नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही ठळक बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आणि त्यासोबतच मित्रांनो आज आता आपण आजचे लसूण बाजार भावही मित्रांनो पाहणार आहोत. आणि आजपासून आपण मित्रांनो लसूण आणि त्याच्यासोबतच आलूचे भाव हा सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र मित्रांनो आज आपल्याजवळ आलूचे भाव प्राप्त झाले नाहीत, तर आज आपण लसूण आणि कांदा याचे कांदा बाजार भाव हे मित्रांनो आपण आज सांगणार आहोत. तर मित्रांनो आपण सुरुवात करूया ते म्हणजे मित्रांनो कांदा बाजार भावापासून. आज मित्रांनो विंचूर येथे चारशे एक्क्याऐंशी नगांमधून कांद्याची आवक ही दाखल झाली. त्यामध्ये मित्रांनो कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार एकशे एक रुपया आणि सरासरी दर हे दोन हजार सहाशे रुपयापर्यंत आज विंचूर येथे कांद्याला निघाले आहेत. त्यासोबतच मित्रांनो सर्वात मोठी बाजार समिती असलेली लासलगाव येथे मित्रांनो एकूण अक अकराशे बावीस नगांमधून कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार रुपये, जास्तीत जास्त तीन हजार रुपये आणि सरासरी दर हे दोन हजार पाचशे एकावन्न रुपये एवढे आज लासलगाव येथे कांद्याला दर हे मित्रांनो प्राप्त झाले आहेत. त्यासोबतच मित्रांनो निफाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दोनशे पंच्याहत्तर वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार दोनशे रुपये तर मित्रांनो निफाडला आज सर्वोच्च चार हजार रुपये एवढा दर हा मिळाला आहे. आणि मित्रांनो चांगल्या प्रकारे दर हा निफाडला आज कांद्याला निघाला आहे. त्यासोबतच मित्रांनो जो सरासरी दर आहे हा दोन हजार आठशे पन्नास रुपये एवढा मित्रांनो मिळाला आहे. यानंतर मित्रांनो जे पिंपळगाव बसवंत आहे, पिंपळगावला आज मित्रांनो आठशे सत्तेचाळीस वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार एक रुपया तर सरासरी दर हे दोन हजार चारशे पन्नास रुपये एवढे आज पिंपळगावला निघाले आहेत. त्यानंतर मित्रांनो सायखेडा येथे दोनशे पाच नगांमधून कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार पाचशे एक्क्याऐंशी तर सरासरी दर हे दोन हजार चारशे पन्नास रुपये एवढे आज सायखेडा येथे कांद्याला मिळाले आहेत. मित्रांनो कालच्या तुलनेत आज कांद्याला बाजारभाव हे थोडे मित्रांनो चांगले आपल्याला दिसून येत आहेत आणि जे जास्तीत जास्त दर आहे याच्यात थोडीशी वाढ दिसून येत आहे तर येत आहे आणि जो सरासरी दर आहे हा मित्रांनो कुठंतरी स्थिर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो आपण या फेब्रुवारी महिन्याची आज मित्रांनो सुमारे अकरा तारीख आहे आणि या तारखेचा विचार करता मित्रांनो सध्याचे कांदा दर हे आपल्याला मित्रांनो एक मित्रांनो एक चांगल्या प्रकारे चांगले न म्हणता मित्रांनो एक स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो यानंतर आपण पाहूया हे यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सुजापूर येथील लसणाचे भाव.
मित्रांनो, येथे जो सुपर लसूण आहे याला सुमारे सात हजार ते आठ हजार रुपयादरम्यान भाव हा मिळाला आहे. यानंतर जो लड्डू लसूण आहे याला मित्रांनो चार हजार ते पाच हजार रुपयादरम्यान याला लसणाला आज बाजारभाव निघाला आहे. आणि जो मित्रांनो जो चरी लसूण आहे याला एक हजार पाचशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत लसणाला आज भाव मिळाला आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे कांदा आणि लसूणचे भाव. मित्रांनो, लसूणचे भाव आपण थोडं हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो मित्रों, सुजापुर में आज लहसुन को जो सुपर लहसुन है इसको सात हजार से आठ हजार रुपए तक और जो लड्डू लहसुन है इसको चार हजार से पाँच हजार रुपए तक और जो चरी लहसुन है इसको एक हजार पाँच सौ से दो हजार पाँच सौ रुपये तक लहसुन को रेट ये मिला है. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ ह्या आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.